म्हशीचं दूध पिते.
ओके.
मला चालते जा बाळा. आता मग पोलीस स्टेशनला आलोय. काय बाहेर
आता जातो का गोव्याला वन डे ट्रिप साठी?
लगेच, आता तर लगेच.
हा की आता काय भारी वाटते, काय नाही लय.
पण पाऊस नाही, काय नाही. काल कुठे गेलता?
अशी मजा येते ना बघ.
सडा वाघाबर. ए, तुला कुठे जायचंय फिरायला? चांगलं लोकेशन सांग एखादं.
हा.
चांगलं लोकेशन सांग एखादं.
मला मला जायचंय वाड्याला.
हा. वड्याला. तुला चांगलं लोकेशन सांग एखादं फिरायला जायचं.
बघायला सांगितलं की त्याला तीन एकच आहे.
सडावाघापूर.
सडा कशा सडा दगड आहे आता विषय.
ओके. तर फायनली पाऊस चालू झालेला आहे आणि आता आम्ही चाललोय चांदोली धरणाला. सिंहासनाधीश्वर. तर हॅलो फ्रेंड्स, तर आम्ही जाणार होतो चांदोलीला, बट आता आम्हाला इथे आल्यावरती समजलंय की चांदोली धरण बंद झालेलं आहे.
थंड थंड.
तर आता बघूया नेक्स्ट लोकेशन आम्हाला कुठले सापडतं इथे.
त्याला सगळे असे दारुड्याला पाहिजे नुसती पोर तेव्हा मज्जा येईल जरा. हा सारा टाकला की मी आणि काय साडी आला पाहिजे जायचं सूर्या तिथनं पण आठ वाटत माहिती आहे का? तिथनं मग आज जायचं आणि डाव्या हाताला तो व्हायला आता तिकडे घर दिसते बघा.
तर हे दोघे चांदोली मधले आहेत आणि हे आता आम्ही चांदोलीला फिरायला आलोय, त्याच्यामुळे इन्स्टाची माझी स्टोरी बघून हे आता मला भेटायला आलेले आहेत.
तिथंच हाय तुम्हाला म्हणला की ते इथे इथे म्हणून.
सो आता हे मला आता हे चांदोलीचं धरण बंद असल्यामुळे दुसरीकडे न्यू कुठे लोकेशन आहे तिकडे घेऊन चालले. चला, ब्लॉग कंटिन्यू बघा, तुम्हाला समजून जाईल की चांदोलीमध्ये जर धरण बंद असेल तर कुठे कुठे फिरायचं ते.
हा होय.
ती चालणार आहे का?
25-30 फुट.
1000 किलोमीटर.
हा, ओके दरवाजा. अरे ओके दरवाजा. 1-1.5 किलोमीटर लय झालं, अगं रस्ता दिसतोय.
इथेपर्यंत आलोय पण आम्हाला आत जायला परमिशन नाही.
चालू आहे का दादा? येऊ नको.
आम्हाला आत परमिशन नाही. आणि हे दोन माकडं बघा कशी बसलेत, ह्यांना परमिशन आहे. क्यू ऐसा जुलूम क्यू. ह्या पण दोन माकडांना सोडायला पाहिजे होतं.
शेरड
हे एक माकड आहे, मागे एक माकड आहे.
शेरड आता आहेत.
हे माकड बघा आम्हाला कसं चिडवतं. इथं आम्हाला आत जायला एंट्री नाही आणि माकडं वर बसून आम्हाला चिडवतात, आम्ही आत गेलो म्हणून. यांना इंसाफी क्यू.
शूटिंगला होती. गळती दिस असं काय नसतं.
तर बघा इथे सगळे कौलाची घरं आहेत जुनी.
फुटल्यावर कळणारच की मग.
एकदम छान असा व्ह्यू आहे इथला.
हिला कायम काय राहायला साईड
कौलाची.
तर हे बघा किती छान असा व्ह्यू आहे इकडे.
बाहेर भेटा जावा,
तर अजून पाऊस चालू झालेला नसल्यामुळे इतकं जास्त असं हिरवगार दिसत नाहीये, बट तरी पण खूप छान वाटतोय हा व्ह्यू.
भेटा जावा आपल्याला बाहेर. स्नॅप लय मारायचं आहे का? हा,
तर फायनली आम्ही चांदोली धरणाच्या वरच्या साईडला आलोय, जाधववाडी येथे.
काहीच नाही.
नाही धरणार, पाणीच नाही.
तर आम्ही फायनली आता पोहोचलो इथे, पण आम्हाला इथं पण येऊन घंटा बघायला मिळाली नाही.
घंटा बघायला मिळत नाही, घंटा तिकडे.
हे बघा असं आहे, काहीच नाही भेटलं बघायला.
मला नाही धरणापर जातो डायरेक्ट.
तुम्हालाही दिसतंय का सांगा. हे बघा किती छान आहे पाणी, पण अजून काहीच पाणी आलेलं नाहीये इथे.
वरती जाणार पाणी काहीच नाही.
तर आम्ही चांदोली धरणला पोहोचलेलो आहोत आणि चांदोली धरणमध्ये इथे आल्यावर विषय असा झालाय की पाणीच नाहीये आणि ते पाणीच पाहण्यासाठी आम्ही वरच्या साईडला आलोय. तर हे बघा दिसतंय का बॅक साईडला, एवढंच पाणी आहे फक्त इथे. आमच्यासोबत खूप छान असा पानसटपणा झालेला आहे. याचं रिझन असं आहे की आम्ही वरती पण आलो लोकेशन बघायला, पण इथं पाऊस पडायचं सोडून ऊनच जास्त आहे. मग आता आमचं डोकं काय चालण्या झालं की आता कुठं जायचं किंवा काय करायचं. तर आता बघूया कुठे जाणार की ते नाही ते. तर मला तुम्हाला सगळ्यांना ही गोष्ट सांगायची आहे की जर तुम्हालाही पावसाळ्यात फिरायची, आपला सातारा, सांगली, कोल्हापूर या भागात जर पुण्या साईडला असतील तरी चालतील, जर तुम्हाला जर लोकेशन माहीत असतील तर नक्कीच माझ्या या यूट्यूबच्या ब्लॉगमध्ये नक्कीच कमेंट करून सांगा की लोकेशन कुठे आहे, किती किलोमीटर पडेल कराडवरून, तर नक्कीच सांगा.
Bye bye.
Bye bye. हे बघा आमच्या असले व्हिडिओग्राफर आहेत. ए झाले का नाही रे, जाऊया चला. मी सगळे फोटोज व्हिडिओज काढून बसलेले आहे. आता यांचा नंबर झाला आहे. माझं कसं असतं, मी ज्यावेळेला फोटो व्हिडिओज काढते तेव्हा मी कोणालाही व्हिडिओज फोटो काढायला चान्स देत नाही, त्यामुळे हे माझ्या वेळेला कोणीही मध्ये पडत नाहीत. आता प्रत्येकाची पर्सनल शूट प्रत्येकाची चाललेली आहेत. तर आता शूट झाले, आता बघूया आता आम्ही कुठे जाणार ते. अजून आमचं एक्झॅक्ट आम्हाला माहीत नाहीये की आता आम्ही कुठे जाणार आहे. तर डायरेक्ट घरीच जाईल असं वाटतंय. सायली म्हणते मी दिसते, मी दिसते व्हिडिओ. <laughs> तिकडे व्हिडिओ शूट चालू आहे आणि आम्ही इकडे मज्जा मस्ती करत बसलोय आत. आता सायलीचं झालं शूट, आता विजय भैयाचं चालू आहे, माझं पण झालं, श्रेयस सरांचं पण एक 4-5 ॲटलिस्ट हा फोटो काढले असतील, ते तेवढेच काढतात, ते काही जास्त शूट करत नाहीत.
निघाला ठीक गावात.
जर तुम्हाला ही लोकेशन जर अजून माहीत असतील तर प्लीज माझ्यासाठी सगळ्यांनी कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा की छान छान पावसाळ्यात फिरायला लोकेशन कुठे आहेत. तोपर्यंत बघू आता चांदोलीच्या इथे आम्ही बसतो निवांत. बाय.
आपण 100 रुपये.
ए लाज वाटते का लाज जरा तरी, मला सोडून सोडून का व्हिडिओ काढला?
लाज लज्जा सगळे सुटले.
हे सगळ्यात पापी माणूस म्हणलं तर हा आहे विजय नांगरे पाटील.
तो एक नंबरचा, शिव दोन नंबरचा.
तर इथं खूप छान आणि मस्त असं लोकेशन आहे आणि मी तर खूप म्हणजे खूप असं एन्जॉय केलेलं आहे. आणि आंबा चोर वेरोड्यात पण असाच दंगा करतो हा पोरगा आणि इथं आल्यावर पण त्याचा हाच दंगा चाललाय. तर तुम्ही बघू शकता तो काय करतो. तुझं अरे जरा तरी जीवाला लाज. तिथं पण असलाच पराक्रम करतोय, इथं पण असलाच पराक्रम करतोय. आंबा चोर. तर चांदोली धरणातलं जेवढं कुठं आंबा गेले असतील तर ह्या पोरांना 100% चोरलेत आंब. चांगला चांगला दे. जी कसं चालतंय की
तीनला पोहोचलो इथं लग्न
का तिथे.
खाल्ला का बाबा?
देवाच्या नावानं चांगलं.
मोठी मेणबत्ती आहे का
काय म्हणलं माहिती का? अंडा म्हणलं मी खाणार नाही, तर परत परत देवाच्या नावानं सांग बरं केक खायला बसला.
अंड नाहीच की म्हणला ह्यो, अंड नाही ना भावा.
नाही रे, नाही रे, माझ्या विश्वास
हो. काय काय करतोय असं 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 असं?
केक मध्ये बिना अंड्याचा झाला केक.
ए ए, शांत
अरे हात भरला.
अरे हो, मी करू शकते.
पड. फॅक्टरीवर मी गेली, मला माहिती आहे. सगळे राव.
तोंडाला केक लावी ना.